पवन तांबे सर, लातूर पॅटर्न.
लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या वतीने सलग दुसऱ्या वर्षी बिल्डिंग प्रवरा या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेल्या बिझनेस एक्सप्रेस दोन हजार पंचवीस विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सौर ऊर्जेपासून स्वदेशी उत्पादनांपर्यंत आणि फूड टेक्नॉलॉजीपासून तर सेंद्रिय उत्पादनांपर्यंत विद्यार्थ्यांनी आपले मार्केटिंग कौशल्य आणि नवमिशन दृष्टिकोन सादर केला. या एक्सपोचे उद्घाटन अहिल्यानगर पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सौ शालिनीताई विखे पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुष्मिता विखे पाटील, सहसचिव भारत घोगरे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर शिवानंद हिरेमठ तसेच अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. आंतरराष्ट्रीय कन्या दिनाचं औचित्य साधत विद्यार्थिनींच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. एक्स्पोमध्ये एकशे ऐंशी स्टॉल उभारण्यात आले होते. स्थानिक उत्पादनांपासून ते नामांकित कंपन्यांच्या इलेक्ट्रिक वाहनांच्या विक्रीपर्यंत विविध विषयांवर विद्यार्थ्यांनी सादरीकरण केलं. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर पणत्या, रांगोळ्या, सजावटी साहित्य, सेंद्रिय उदबत्त्या, इलेक्ट्रॉनिक वस्तू तसेच खाद्यपदार्थांच्या विक्रीला विशेष प्रतिसाद मिळाला. कृषी शिक्षण विभागातील विद्यार्थ्यांनी फळभाज्या, फुलांची रोपे, सेंद्रिय गूळ, गावठी तूप आणि दुग्ध उत्पादनांशी संबंधित साहित्याच्या विक्रीतून स्थानिक बाजारपेठेचा उत्तम अंदाज सादर केला. डॉक्टर विखे पाटील आयुर्वेद महाविद्यालयानं तयार केलेल्या उटणे, साबण आणि आयुर्वेदिक उत्पादनांना दिवाळीनिमित्त मोठी मागणी मिळाली. अनेक स्टॉलवरील वस्तू सर्व वस्तू विकल्या गेल्यानं विद्यार्थ्यांना पुनर्भरण करावे लागले. मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील यांनी प्रत्येक स्टॉलला भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्यांनी विद्यार्थ्यांच्या व्यवसाय कल्पना, मार्केटिंग दृष्टिकोन आणि संकल्पना याबाबत सूचना देत त्यांचं कौतुक केलं. अनेक स्टॉलवर त्यांनी स्वतः खरेदीचा आनंद घेतला. मंत्री विखे पाटील म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वदेशी उत्पादनांच्या वापराचं आवाहन केलं असून त्याचे प्रतिबिंब प्रवरा विद्यार्थ्यांच्या बिझनेस एक्स्पोमध्ये स्पष्टपणे दिसून येतं. स्थानिक स्तरावर उत्पादन होणाऱ्या वस्तूंना मिळालेला प्रतिसाद हा स्वावलंबनाच्या दिशेनं महत्त्वाचा टप्पा आहे. या एक्स्पोच्या यशस्वी आयोजनाबद्दल मंत्री विखे पाटील यांनी डॉक्टर सुष्मिता विखे पाटील आणि त्यांच्या टीमचे अभिनंदन करत विद्यार्थ्यांच्या सहभागाला उत्साहवर्धक व अभ्यासपूर्वक असे सांगितले. प्रवरानगरीत वार्तासाठी अरुण बोरुडे, लोणी.